नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे की अर्थाला रेवा घेऊन गेलेली असते डॉक्टरकडे. आता हे कुठे गेले हे विचारण्यासाठी रमा आजींकडे जाते. आजींना ती विचारू लागते, रेवा बाळाला घेऊन कुठे गेली? तेव्हा ती म्हणते ती डॉक्टरकडे गेली आहे. कशासाठी? तर म्हणे रुटीन चेकअपसाठी. तू काळजी करू नको, ती आले की भेट तू, असंही आजी तिला सांगते. आणि मग आजी सोप्यावरती जाऊन बसते. पण हिला अजिबात धीर नसतो. आजींचं लक्ष नसताना गुपचूप ती घराबाहेर निघून जाते. आता अक्षयला काळजी वाटू लागते, घरात ती कुठेही दिसत नाही. आजी तू पाहिलंच का म्हणून विचारण्यासाठी आजीकडे तो येतो. तेव्हा ती म्हणते, हे काय इथेच माझ्या मागे उभी होती, आत्ता मी तिच्याशी बोलले ना, बाहेर गेली असेल बहुतेक, बघ बरं. आता इकडे रेवा बाळाला घेऊन डॉक्टरकडे गेलेली असते, चेकअप वगैरे झालेलं असतं. ही त्यांच्या गाडीच्या मागे धावत धावत डॉक्टरपर्यंत पोचलेली असते. तिथं ती रेवा बाहेरच उभी असते आणि शेजारून गाडी जाते, त्याचं पाणी उडणार असतं. तितक्यात तिथे रमा पोचते. रमा बाळाला तिच्या पदराखाली झाकवते, पाणी उडण्यापासून वाचवते. त्यानंतर मात्र रेवाला फारच राग येतो आणि मग ती म्हणते, तू इथे आमच्या मागे मागे काय करत आहेस? तू काही डोक्यावर पडली आहेस का? तेव्हा ती म्हणते, नाही मी बाळासाठी आले, बाळाला काय झाले, तू डॉक्टरकडे घेऊन आली. तेव्हा तू म्हणते, तू इतके दिवस बाळाला सांभाळलं, छान मस्त केलंस, पण आजपासून तिची आई मी आहे आणि तू बाळाची काळजी अजिबात करायची नाही आणि माझ्या बाळाला हातही लावायचं नाही, असं मात्र रेवा आता रमाला सांगते. रमाला ह्या गोष्टीचा खूप मोठा मानसिक धक्का बसतो आणि त्याच्यानंतर ती भूषणला एकदम वेगळ्याच अवस्थेत सापडते. भूषण अक्षयला फोन करून त्या ठिकाणी बोलवतो. अक्षय लगेच तिथे धावत पळत येतो. भूषणला विचारतो काय झालं आहे? तेव्हा तो म्हणतो बघ ना काय झाले. आणि तो म्हणतो का गं मी तुला घरातच शोधत होतो, तू कुठे गेली होतीस, मी किती घाबरलो, काय करते तू इथे? तेव्हा रमा बारीक छोट्याशा मुलासारखा आवाज काढते, सांगते की ती रेवा ना अर्थाला घेऊन ये ना, ती कुठेतरी गेली, मी तिला शोधायला आले होते, डॉक्टरकडे घेऊन गेली, काय झालं बघायला आले होते. आता हे शब्द ऐकल्यानंतर मात्र खूप मोठा शॉक अक्षयला बसतो, कारण त्याच्या लक्षात येतं की रमाला खूप मोठा मानसिक संतुलन तिचं बिघडलं आहे आणि तिला मोठा धक्काही बसला आहे. आता ती याच्यातनं सावरणार कशी, हे कसं सगळं अक्षय सावरतो ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.